नमस्कार मंडळी, शुभ दुपार. साधारण 11 वाजता आम्ही किल्ल्यावरती आलो आहे आणि लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं पूर्ण मुंबई ते prachitgad असा हा प्रवासाचा व्हिडिओ होता. तर आज मंडळी आपण आलो आहे प्रचितगड संवर्धन मोहीम 2, कारण पहिली आपली मोहीम लागलेली जानेवारीत, आता मार्चमध्ये दुसरी मोहीम आहे. तर दुपारची वेळ आहे, आता 12 वाजले साधारण. तर जेवणापर्यंत जेवढं काम होईल तेवढं करून घ्यायचं आहे. जेवल्यावर थोडासा आराम असेल आणि परत संध्याकाळी परत कामाला सुरुवात असणार आहे. इकडे आपल्यासोबत अजितभाई आणि बाकीची सगळी मंडळी गेलेली आहे पुढे. तर प्रचितगड संवर्धनाचं काम यावर्षी आपण हातात घेतलेलं आहे, त्या पद्धतीने जेवढं जमतं आहे तेवढं आपण काम करतो आहे. लास्ट जानेवारीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतीलच, महादरवाजा आणि टाक्याच्या आसपासचं काम आपण केलं होतं. यावेळेस बुरुज, पाण्याची टाकी आणि आजूबाजूचा परिसर असं साधारण शेड्यूल असणार आहे, बघूया. तर हे ॲक्च्युली महादरवाजाच्या इथलं पाण्याचं टाकं आहे. वर्षानुवर्षे पाणी असंच आहे आणि चिखल वगैरे साचलं आहे. तर हे पाणी पिण्यासाठी तरी वापरत नाही, पण आपला आजचा प्रयत्न असणार आहे की हे टाकं पूर्ण खाली करायचं आणि या बाजूचा चिखल वगैरे आहे तो सगळा काढून टाकायचा आणि मग या बाजूने अशी तटबंदी करायची, म्हणजे जेणेकरून पावसाचं जे पाणी आहे ते परत ह्याच्यात जाऊ नये. जेवढं चांगल्या प्रकारे करता येईल तेवढं करूया. महादरवाजापाशी जोरदार काम सुरू आहे. हे टाकं पूर्ण उपसून त्यातलं चिखल काढून टाकायचं आहे, म्हणजे पावसामध्ये जे काय पाणी भरेल ते चांगलं पाणी याच्यामध्ये भरेल. आणि महादरवाजाच्या बाजूचा इकडचा जो बुरुज आहे तो पूर्ण ढासळून गेला आहे. तर ही जी तटबंदी आणि बुरुज आहे तर तो व्यवस्थितरित्या आपल्याला जेवढा जमेल तेवढा करून घ्यायचा आहे. हा बघा, पूर्ण इकडनं दगड्या ऑलरेडी दिसत आहेत. तर ही माती इथली काढायची आपल्याला, जास्त काही करायचं नाही. इथली माती काढून फक्त ही तटबंदीला लावून घ्यायची प्रॉपर. तर टाकं साधारण 1 फूट खाली गेलं आहे, तिकडे दिसत असेल तुम्हाला. तर तो ओला भाग दिसतोय ना, तो आता खाली गेला आहे. तर इकडे काम सुरू आहे, थोडेफार जेवणाकडे आहेत आणि बाकीची मंडळी आम्ही सर्व इकडे आहोत. इकडे हे बघताय ना, पूर्ण माती मातीचा जो एरिया आहे तो आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. आणि इकडची तटबंदी ढासळलेली आहे पूर्ण, ती इकडची तटबंदी ढासळली आहे. तर इथली जेवढी वरची ही माती माती आहे ती माती माती आपल्याला बाजूला अशी लावून घ्यायची आहे, म्हणजे हा जो पूर्ण बुरुज आहे ना तो आपल्याला क्लीन दिसेल.
हा बुरुज एकदम छान प्रकारे होता असेल त्यावेळेस, आता तो आपल्याला त्याचे अवशेष पाहायला मिळत आहेत, पण हे जर प्रॉपर काढलं ना तर अजून आपल्याला पाहायला मिळेल. इकडे दिसतंय का तुम्हाला? हे ॲक्च्युली शत्रूंना बाणाने किंवा मग गरम तेल वगैरे ओतण्यासाठी ही जागा असायची. बऱ्याचशा किल्ल्यांवरती आहे, सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पण अशी जागा आहे बघा. तर तशा पण जागा इकडे आहेत. म्हणजे इथून साधारण अजून 2 फूट तरी खाली जागा होती असेल आणि वरचं हे ढासळल्यामुळं इकडे सगळी माती आणि दगडांचं साम्राज्य झालं आहे. चला मंडळी, इथलं काम तर जोरदार सुरू आहे. इथलं बघा पाणी आटलंय लगभग. चिखल बघा किती, हा वर्षानुवर्षाचा चिखल आहे याच्यामध्ये साचलेला. कधी हे पाण्याचं टाकं खाली केलं गेलं नव्हतं. तर आता हे पाणी पूर्ण काढून टाकायचं गाळ. हा गाळ काढल्यानंतर ॲक्च्युली काय करायला लागेल माहिती आहे का, वरती जे पाणी येतं तर त्याला पण अशी थोडीशी तटबंदी घालून पाणी असं फिरवावं लागेल इकडे, नाहीतर काय हा फायदा नाही, कारण पुढच्या वर्षी परत ह्याच्यात म्हणजे चिखलच येणार. आतमध्ये खेकडे भरपूर आहेत. इकडे हा जो बुरुज बघताय तर बऱ्याच वेळा बुरुजावर यायचो, इकडून काय दिसायचं नाही, पण आता ते कारवी गायब केले, त्याच्यानंतर आतलं स्ट्रक्चर प्रॉपर दिसतंय. हे बघा, आता इकडची पण साफसफाई सुरू आहे आणि तिकडची पण साफसफाई सुरू आहे. ग्लव्ज आणलेले आहेत, हे दगड्या वगैरे उचलायला जरा बरं पडतंय. चला मंडळी, दुपारचे 2 वाजलेत. साधारण 11:30-12 वाजल्यापासून आपण काम करतोय. 2 तास काम सुरू केलं आहे. टाक्यातलं पाणी पूर्ण काढून टाकलं आहे. या बुरुजाच्या इथे बघताय तुम्ही, इथल्या जो दगड माती आहे ते आपल्याला बाजूला करायचं, कारण इथे बुरुज दिसणार. हे जे तुम्हाला दिसतंय ना, ही कमान टाईपचं, ते बुरुज आपल्याला प्रॉपर दिसेल. अजून इकडे पण दिसतंय डाव्या बाजूला, तिकडे इथल्या दगड्या काढून आपण तिकडची तटबंदी आहे ती जरा व्यवस्थितरित्या बसवण्याचा प्रयत्न करतोय. आणि इकडे हे जे टाकं आहे त्या टाक्यातलं पाणी तर काढून झालं आहे, आता फक्त चिखल आहे, तो चिखल आपल्याला काढून घ्यायचा आहे. बराच चिखल आहे अजून, तर हा चिखल पूर्णच्या पूर्ण काढून घेऊ. दुपारनंतर आता जेवण होईल आणि त्याच्यानंतर थोडासा आराम आणि मग परत कामाला सुरुवात करायची. चला मंडळी, काम दुपारपर्यंत आवरलं आहे, जरा फ्रेश वगैरे सगळेजण झाले टाक्याजवळ आणि आता इकडे जेवणाची पंगत लागले. तसं म्हटलं तर गडावर एकमेव असं हे उमराचं झाड आहे आणि इकडे ही छान अशी पंगत.
तुम्ही इथे बसू शकता, तिथं पण दगड आहे मागे. बाहेर बसा. दिलं असतं ना, आम्ही कसं नाही करतोय.
कोण आहे बघा, ऍडजस्ट करून बघा इथं.
ठीक आहे, तिकडे वरती पण आहे जागा, वरती पण.
हे बघ, इथं पण आहे बघा, तो पण दगड तिथं पण आहे.
झाडावर पण जागा आहे.
ही पहिली पंगत लागली आहे.
नाही नाही, मी दुसऱ्या पंक्तीला आलो.
असा कसा दिसणार ते दिसणार होय ना.
नाही ना, अजून सुरुवात नाही केली आताच्या हातात.
ही मस्त जागा आहे एकदम VIP.
Balcony.
इकडे पण सगळे आहेत. आले का सर्वजण? लगभग आले. या, खिचडी भात आहे, जेवायला या.
हे बसायला भेटते का व्यवस्थित?
चला मंडळी, दुपारचे 3:30 वाजलेत. जेवल्यानंतर थोडा वेळ आराम केला, झोप लागलेली मस्त. ॲक्च्युली दिवसाचं शेड्यूल गावाला असल्यावर असंच असतो, म्हणजे घराच्या कामाला पण असंच आहे. 1-1.5 वाजेपर्यंत काम करायचं, मग थोडा वेळ जेवून आराम करायचा आणि मग परत कामाला सुरुवात. तसंच काहीसं प्रचितगडावर चाललं आहे. तर आता इकडचा जो बुरुज आहे ना तो ॲक्च्युली आपल्याला मोकळा करून घ्यायचा प्रॉपर, म्हणजे दिसतंय स्ट्रक्चर पूर्ण दिसतंय. फक्त हे जे खाली आलेला वरून जो बुरुज कोसळलेला आहे, हा बुरुज आणि तिकडची तटबंदी तर तो खाली पडलेली, तर ती सगळी आपण जर बाजूला केली तर इथलं एक मस्त असं स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळेल. ते पहिलं करून घेऊ, त्याच्यानंतर मग इकडचं काम घेऊ. तोपर्यंत तिकडे टाक्याचं साफ करायचं काम चालूच आहे. संध्याकाळचे 5 वाजलेत, चहा ब्रेक झाला आहे, चहा प्यायला या. काय अल्पेश हो, काय डिपार्टमेंट बोलतंय?
होईल आता.
होईल ना. तिकडचा जो बुरुज आहे तो बुरुज अराउंड 50-60% झाला आहे आणि इकडचं जे आहे माती वगैरे ते पण आपण उचलतोय.
अरे तिकडे जेवढा खड्डा आहे ना तेवढा बरोबर ना?
चहा प्यायला या. तर आता सनसेटची वेळ होत चालले, 5 वाजून गेलेल आणि इकडची तटबंदी बघा दिसायला लागले, सगळं गायब झालेलं, सगळं गुडूप झालेलं, ते सगळं आता जरा व्यवस्थित दिसायला लागले. आणि इकडची तटबंदी पण तुम्हाला दिसत असेल आता. आणि ॲक्च्युली इकडचे हा जो बुरुज आहे तो एक्झॅक्ट किती खाली होत असेल ते कोणाला काही माहिती नाही, पण जेवढ्या काय आपल्याला करता येतं आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय आपण. तर इथल्या आता ज्या दगड्या त्या आपण इथं लावून घेतोय. सनसेट एक आता 5 मिनिटात होईल, म्हणजे दुपारपासून आपलं काम सुरू आहे. साधारण 11:30-12 वाजल्यापासून इकडे अंगमेहनत सर्वांची आहे, बघू शकताय तुम्ही. अजूनपर्यंत एक कंदमूळ आहे ते एक प्रकारचं. तर इकडे बघताय अजूनपर्यंत काम जोश आहे तो तसाच आहे हो, आणि तो उद्यापर्यंत तसंच ठेवायचं आहे.
जोश तसंच आहे.
एक प्रकारचं कंदमूळ आहे, हे बघा, तर ॲक्च्युली कंदमुळं माहीत असतील तरच त्यावर प्रयत्न करावा, नाही तर अशीच निवांत फेकून द्यावीत अशी. <laughs> कधी पण सह्याद्रीमध्ये फिरताना अनोळखी गोष्टी असतात त्या हाताळू नयेत, खाऊ नयेत, पिऊ नयेत. तर सनसेट आता होईलच, तर अंधार पडेपर्यंत तरी काम चालू राहील. नंतर पण आपल्याला काम चालू ठेवायचं आहे. लाईटची अरेंजमेंट केलं आहे का अल्पेश भाऊ? लाईट आहे ना?
हा केले. लाईट आहे. काम चालू राहणार 8 वाजेपर्यंत.
लाईटीमध्ये पण आपला रात चालू राहणार ना? ओके, हां, 8 वाजेपर्यंत काम चालू राहणार असं इकडे मुकादम आमचे सांगतायत.
8 वाजेपर्यंत चालू राहणार. हा 9 9:30. हा
अच्छा, तिकडून आवाज येतोय 11-12.
आता एनर्जी आली. हा खाली करायचा आहे.
काय प्रॉब्लेम नाही, हे आपल्याला करायचंच आहे आज. टाक्याचं काम आपण जरा स्टॉप केलं आहे, कारण टाक्यापेक्षा आम्ही म्हटलं ना हे एक काम पूर्ण होऊ देत.
हा खोदायचाच आहे आज. श्रीधर भाऊ
तर इकडे टाक्याचं पाणी तर काढून झालं आहे, मात्र जो चिखल आहे तो चिखल काढायचा बाकी आहे, तो बघूया. जर रात्री जमलं तर रात्री, नाही तर मग उद्या सकाळी हेच टार्गेट असेल. रात्रीचे 8:15 वाजलेत आणि इकडे काम सुरू आहे अजून पण. थोडासा आता ब्रेक होता, एक 10 मिनिटाचा ब्रेक घेतलेला. आणि हा ॲक्च्युली हा कोपरा पूर्ण करायचा विचार आहे आजच्या आज. बघूया किती वाजेपर्यंत काम चालतंय, जेवढा वेळ चालेल तोपर्यंत करायचं आहे.
बाहेरच घर रे.
चला मंडळी, रात्रीचे 9 वाजलेत. मोहीम आजची तर थांबले, आता सर्व जेवायला आलो आहे. कसं आहे जेवण? मस्त मस्तच लागणार, मेहनतच भरपूर झाले. तसे पण यांनी मेहनत बरीच घेतले.
गेल्या टायमाला
ते आमचे सगळे दिसतात की नाही माहीत नाही, रात्र झाले, <laughs> पण ज्याने ज्याने मेहनत घेतली त्यांचे आभार. जेवायला.
शुभ सकाळ मित्रांनो, जय शिवराय. तर सकाळचे 6:45 वाजलेत आणि आज दुसऱ्या दिवसाची खरं तर सुरुवात झाली. आता व्हिडिओ सुरुवात करण्याचं कारण म्हणजे रात्री ॲक्च्युली उशिरा म्हणजे 9 वाजेपर्यंत वगैरे काम चालू होतं, त्याच्यानंतर जेवण झालं आणि रात्री काय <clears throat> एवढं शूट करून दाखवता आलं नाही. तर आपण आलो आहे महादरवाजाच्या बुरुजापाशी. तर काल आपण सुरुवात केलेली ॲक्च्युली या टाक्यापासून. टाक्यातलं पाणी तर आपण केलं बाजूला आणि आता उरला आहे तो जास्त करून चिखल. तो चिखल या आज काढू आपण किंवा पुढच्या मोहिमेसाठी पण करू शकतोय, बघूया कसं करायचं. पण नंतर जोर केलेला आहे या बुरुजासाठी. हा बुरुज बऱ्याच वेळा मी आलो आहे, हा साधारण 7व्यांदा येतो आहे मी गडावर. पण बुरुज नेमका कसा होता आतून हे कधी कळलंच नव्हतं, कारण इथे पूर्ण असं दगड आणि मातीचं साम्राज्य होतं आणि कारवीचं मोठं जंगल होतं, त्यामुळे आतलं जे बांधकाम आहे ते कधी दिसलंच नाही. पण काल जोर लावून आपण हा इकडचा पट्टा, ही जी तटबंदी दिसते ना, ही नवीन तटबंदी आहे. ही बघा इकडे पण जी दिसते ना, ही नवीन तटबंदी आहे. काल दिवसभर काम केल्यानंतर मंडळी आपल्यासमोर एक चांगली गोष्ट नजरेस पडेल, ती म्हणजे हे बघा. ॲक्च्युली हा जो बुरुजचं आतलं बांधकाम आहे ना, ते या लेवलला आहे, दिसलंय का? म्हणजे साधारण 6 ते 7 फूट वरती ही मातीने दगडांचा ढिगारा आहे, तो म्हणजे आपण इथला तर काढलेला आहे, दिसतंय का? आता हा एक आहे, हा कोपरा हा पण काढणार आपण, आणि हा जो बुरुज आहे तो ॲक्च्युअलमध्ये दिसेल आपल्याला. ॲक्च्युली होतं काय माहिती आहे का, मातीच्या ढिगाऱ्याखाली वास्तू गेल्या की ही बघा, आता इथे याची बांधणी होती, ही तुम्हाला दिसते बांधणी, अशा बांधण्या सगळं तुटून जातं आणि मग जे ॲक्च्युअल गड आपला आहे त्याची नासधूस होते. त्या कारणाने थोडं थोडं संवर्धन जर झालं, अशा वास्तू बाहेर अशा दिसायला लागल्या की त्या टिकून राहतील. त्या कारणाने संवर्धनाच्या मोहिमेमध्ये मी बऱ्याच वेळा सांगतो, जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा तेव्हा आपलंही हातबोट लागेल याकडे लक्ष द्यावं. असो, चला मंडळी, सकाळ झालेली आहे. तर काल आपण आलो आहे Prachitgad किल्ल्यावर आणि कालपासून मस्त दिवसभर छान असं संवर्धनाचं काम झालेलं आहे. आज तेच पुढे कंटिन्यू राहील. तर चला मंडळी, आजच्या दिवस जे काही काम होईल ते तुमच्यापर्यंत येईलच, पण हा ओव्हरऑल कालच्या दिवसाचं जे काही काम झालं त्याचा व्हिडिओ होता. तर चला मंडळी, आता बोलतो तर इथे थांबूया, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.